नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं कागलमध्ये पुन्हा एकदा मंडलिक विरुद्ध मुश्रीफ संघर्ष उफाळला. शाहिस्ते खानाची बोटं तोडली, हिटलर आणि राजकारणात मस्ती नसावी इथपर्यंत कलगीतुरा. एक खिडकी केंद्रातून महापालिकेच्या इच्छुक उमेदवारांना 154 ना हरकत दाखल्यांचं वितरण. विविध विभागांची सुमारे 18 लाख रुपयांची थकबाकी वसूल. भारतीय शेअर बाजारात जोरदार तेजी. सेन्सेक्स 638 अंकांनी वाढून 85,567 वर, तर निफ्टी 206 अंकांनी वधारून 26,172 वर. गुंतवणूकदारांनी कमावले 4.3 लाख कोटी रुपये. आणि जुन्या आणि रांगड्या Kolhapur च्या समस्या आणि अपेक्षा कायम. मूलभूत सुविधा असल्या तरी रस्ते रुंदीकरण आणि दूरगामी विकासांच्या योजनांची गरज. प्रभाग क्रमांक 10चा पंचनामा.